सर्व वीर एकलव्य, महर्षी वाल्मिकी, क्रांतीवीर राघोजी भांगरे आणि या सर्व आदिवासींना, जो एक आदिवासी भाग हा समाजाच्या मुख्य प्रवाहापासून वर्षानुवर्षापासून एक मागासलेला म्हणून गणला जात होता, त्यांना त्यांचे अधिकार मिळवून देणारे सर्व महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, 18 पगड जाती जमातींना सामावून एक छत्रपती शासन चालवणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि यांना संवैधानिकरित्या समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याकरिता, यांना न्याय मिळवून देण्याकरता ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले, असे आपले संविधान घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी आज जागतिक आदिवासी दिन आपण समर्पित केला पाहिजे. कारण आज एका चिमुकलीने, एक आदिवासी समाजाची चिमुकली तुमच्याच गावातली, जर आज संयुक्त राष्ट्रसंघ याचा उल्लेख या ठिकाणी करते आणि ज्याप्रमाणे आमचे उमेश दादा यांनी आज या ठिकाणी नमूद केलं की या देशाची एक महिला ही एक राष्ट्रपती पदावर पोहोचते, तर याचा असा अर्थ होतो, आज या समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या घटनेमध्ये जे त्यांचं धोरण, जो हेतू होता की या समाजातली एकदम दलित आणि आदिवासी समाजातला घटक एक दिवस या देशाचं राष्ट्रपतीपद भूषवेल, हा आदर्श या ठिकाणी आज एका छोट्या चिमुकल्याच्या वक्तव्यातून मला जाणवला. म्हणून या वातावरणामध्ये या ग्रामपंचायती सदस्य असतील, सरपंच असतील, या गावाच्या वातावरणामध्ये घडणारी आज ही चिमुकली ही उद्या देशाचं राष्ट्रपतीपद भूषवू शकते, एवढं सामर्थ्य या गावामध्ये आहे. आज ज्ञानाची ज्योती या गावामध्ये आदिवासी बांधवांमध्ये पोहोचलेली आहे. या ठिकाणी या आदिवासी दिनाच्या निमित्ताने ही त्या सर्व थोर पुरुषांना आणि ज्यांनी आपल्याला आपले न्याय हक्क मिळवून दिले त्या सर्वांना ही या आदिवासी दिनानिमित्त आज खऱ्या अर्थाने आदरांजली ठरेल या ठिकाणी असं मी नमूद करू इच्छितो आणि थांबतो. माझ्या सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या आणि क्रांती दिनाच्या शुभेच्छा देतो आणि पुढील उपक्रमाकडे वर्ग होण्याचं सर्व मान्यवरांना मी त्या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.